आयज आसा आमी मडगांव साऊथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलाच्या भायर आसा आनी हांसार एक सांगपाचो विशय म्हणल्यार इतलोच की तुमी माझ्या फाटल्यान पळयता हॉस्पिटलाचेर कश्या तरेन काळोख पडटा आनी एकदम अंधकार दिसता पळोवपाक तुमी शकता सो आयज सांगा मुद्दा म्हणल्यार इतलोच की ह्या हॉस्पिटलाच्या भायर एक हयमास खांबो जो असा हो घालपाची गरज आसा जेणे करून हॉस्पिटलाचेर उजवाड पडटलो आणि सरावडिंग एरिया जे तुमका दिसता जो आ, पार्किंग आता हंगा भर या तर असो अंधकार पडटा मनीस सुद्धा जे तो सुद्धा दिसून येणार आणि सांगा विषय म्हणजे हांसर आता तुम्ही पण हो जो आता रोड हो नुया साकून मडगाव येता आणि मडगावच्या नुया वयता ज्या वेळाचेर मडगाव साकून जे गाडी एंट्री जेव्हा हॉस्पिटलाच्या गेटी वयता करत हो बिझी रोड असलेले कारणान हंगसर रस्त्यार कितलेशेच वेळ रावचे पडटा एम्बुलन्स सुद्धा आम्ही हांगा रावन पळयला हो कितलेशेच वेळ भायर रावचे पडटा तांकां कारण ज्यो गाडयो तेकोन तेकोन येतात आनी फास्ट आसता हेज्या कारणान तांकां भायर खूब वेळ रावन टायम पळोवचो पडटा गाडी सोंपली म्हणटकीर भितर घेवचे पडटा हांगसरलो सांगपाचो विशय म्हणल्यार एक हांगसर अंडरपास जावपाची गरज आसा कारण जी गाडी येता तेका रावपाक पडपाक जायना अंडरपास आसले म्हणटकीर तेका भितरल्यान डायरेक्ट हॉस्पिटलाच्या भितर एंट्री मेळपाक जायी या दोन विषय हांसार लक्ष घालपाची गरज आता कन्सर्न ऑथोरिटी तसेच आमचा हेल्थ मिनिस्टर आज लक्षी जो आसा जा हे हाजेर लक्ष घालपाची गरज असा दोन मुद्दे एक हायमास खांबो हांसार मध्ये जेणे जेणेकरून फुल उजवाड जातो दुसरो विषय जो आसा वर अंडरपास जो जाय कारण हॉस्पिटलात येता असताना रस्त्यावर गाडी चढ वेळ रावपाक पडपाक जायना राव पळयता आवाज तुमचा आमचं सावंत सौदेसाई मडगाव